एकीकडे धोनी आहे, काही बोलूच शकत नाही त्याच्याविषयी, कारण T20 असू देत, लिमिटेड ओव्हर्स cricket चा बादशाह आहे तो. दुसरीकडे Rohit Sharma आहे की त्याच्याकडे एक फटाक्यांची माळ असावी तशी विजेतेपदांची माळ आहे. एकदा तो हैदराबादकडनं जिंकला होता, नंतर त्यांनी मुंबई संघाला विजेतेपदं काही वेळेला तर अडचणीतनं मार्ग काढून त्यांनी विजेतेपदं मिळवून दिलेली आहेत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? IPL ही दोन भागात होईल. कोणी विचार तरी केला होता? पॅन्डेमिकनी जे काही झटके दिले त्याच्यातला हा अजून एक झटका, परंतु BCCIनी कच खाल्ली नाही. पूर्वार्ध संपलेला होता आणि त्याच्यानंतर पॅन्डेमिकचा झटका लागला, पण उत्तरार्ध हा योग्य पद्धतीने अरेंज करून थोडीशी टीका टिप्पणी नक्कीच होणार की एक टेस्ट मॅचच्या वरती घाला घालून तर ही IPL होत नाही ना, मला नाही तसं वाटत. कारण इंग्लंडमध्ये जेव्हा भारतीय संघ गेला होता तेव्हा ECBनी 100 टुर्नामेंट रिऑर्गनाईज करायला नकार दिलेला होता आणि तसंच मला वाटतं BCCIला करायला लागलेलं आहे. त्याचं कारण ही जागतिक स्तरावरची IPL tournament आहे, हे विसरायला नको. त्यामुळे आता IPLला सुरुवात होती आहे आणि परत एकदा मोठ्या सामन्यांनी सुरुवात होती आहे. चेन्नई विरुद्ध मुंबई या सामन्यांनी सुरुवात झालेली होती पहिल्या टुर्नामेंटची आणि मला वाटतं तशाच पद्धतीचं होत आहे. या दोन्ही संघांच्या बलाबलाबद्दल काय बोलू मी, टॉप दोन टीम आहेत. कशा अर्थाने तर सातत्याने गेले 12 म्हणजे जे काय IPL चालू आहे सगळ्या वर्षी या दोन संघांनी अप्रतिम कामगिरी करून दाखवलेली आहे. कधी 8वा नंबर, कधी विजेतेपद, कधी मध्ये, कधी वरती, कधी खालती, असा यांचा परफॉर्मन्स नाही, एक कन्सिस्टंट परफॉर्मन्स आहे. म्हणून मला हे दोन्ही संघ आवडतात. अर्थातच यांच्या संघ चालकांना, संघ मालकांना याचं संपूर्ण श्रेय द्यायला लागेल, कारण मला जी माहिती आहे त्याप्रमाणे अप्रतिम संघ बांधणी करून सर्व संघातल्या सपोर्ट स्टाफला योग्य पद्धतीचं पाठबळ देऊन या दोन्ही संघ मालकांनी आपल्या संघाची बांधणी केलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये मुख्य मुद्दा हा आहे की भारतीय खेळाडू या संघातले जे आहेत ते सर्वोत्तम निवडले गेले, त्यामुळे त्यांच्या कामगिरीमध्ये सातत्य राहिलं आहे असं मला वाटतं. 4 खेळाडू परदेशी खेळतात, त्यांची निवडही योग्य ठरलेली आहे. त्याच्यात अनुभव आणि तरुणपणा याचंही बरोबर मिश्रण त्यांनी करून दाखवलेलं आहे. मुंबईचं बघा, मिसिंग लिंक होती की बुमराबरोबर योग्य पद्धतीचा नवीन बॉल टाकणारा बॉलर पाहिजे, त्यांनी बरोबर ट्रेंट बोल्टला उचललं. एकीकडे बुमराचा स्पीड यॉर्कर, दुसरीकडे ट्रेंट बोल्टचा स्विंग, आणि त्याच्याच मला पॅरलल जर का बघायला गेलं तर तिकडं जो दीपक चहर Bowling करतो मला खूप आवडतो. कुठलंही विकेट असू देत, नवीन बॉल स्विंग करण्याचं एक जे कसब आहे ते चहरकडे नक्कीच आहे.
तो अनफॉर्च्युनेटली T20च्या वर्ल्ड कप टीममध्ये नाही आहे, याचं मला खूप वाईट वाटतं. परंतु या दोन्ही संघाच्या कप्तान बघा, एकीकडे धोनी आहे, काही बोलूच शकत नाही त्याच्याविषयी, कारण T20 असू देत, लिमिटेड ओव्हर्स cricket चा बादशाह आहे तो. दुसरीकडे Rohit Sharma आहे की त्याच्याकडे एक फटाक्यांची माळ असावी तशी विजेतेपदांची माळ आहे. एकदा तो हैदराबादकडनं जिंकला होता, नंतर त्यांनी मुंबई संघाला विजेतेपदं काही वेळेला तर अडचणीतनं मार्ग काढून त्यांनी विजेतेपदं मिळवून दिलेली आहेत. तुम्ही जर का मुंबई संघाकडे नजर टाकली तर तुम्हाला कळतं की त्यांचा संघ सेटल्ड आहे, कारण सलामीला डिकॉकला बरोबर त्यांनी उचलून घेतलेलं आहे. Rohit Sharma त्याचं कॉम्बिनेशन फॅन्टास्टिक होतं आहे. ईशान किशन आहे की जो डाव्या हाताने फटाके फोडतो अक्षरशः, आणि त्याला पाठबळ दिलं आहे. त्याच्या म्हणजे काय म्हणजे विचारांमध्ये बदल हा मुंबई इंडियन्सनी करून दाखवला आहे. सूर्यकुमार यादवचा एकंदर प्रगतीचा आलेख बघा, इकडं मुंबईला आल्यानंतर त्याच्या खेळामध्ये बदल झालेला आहे. पोलार्ड याला तर आमचा हा मित्र हर्षा भोगले म्हणतो हा बांद्र्याचा रहिवासी आहे, त्रिनिदादचा वगैरे नाही आहे, इतका तो मिसळून गेलेला आहे मुंबई संघामध्ये. त्याच्यानंतर दोन पंड्या ब्रदर्स येतात आणि त्याच्यानंतर बॉलर्स येतात. इतका तो परफेक्ट संघ बांधला गेलेला आहे. चेन्नईच्या टीममध्ये सॅम करन जरी आलेला असला आणि मोईन अली आलेले असले तरी मला ही खात्री नाही आहे की ते पहिला सामना खेळू शकतील का, कारण त्यांना Bio Bubble मध्ये फ्लाय आऊट केलं आहे की नाही ही मला जरा शंका आहे. पण म्हणून चेन्नईचा संघ हा कमजोर होत नाही, कारण फाफ दुप्लसी, ऋतुराज गायकवाड यांनी दरवेळेला अप्रतिम सुरुवात ही पूर्वार्धामध्ये करून दिलेली आहे. मोठमोठ्या भागीदाऱ्या त्यांनी सलामीला करून दाखवलेल्या. सुरेश रैना हा तर T20चा one of the best batsman आहे. फिटनेस आणि फक्त मला एक चिंता वाटते की सुरेश रैना आहे, फाफ दुप्लसी आहे. फाफ दुप्लसी तरी बाहेरच्या T20 टुर्नामेंटमध्ये खेळून इथे येतो आहे, तरी त्याच्यामध्ये एक गॅप झाली, कारण एक T20 स्पर्धा खेळत असताना त्याला गंभीर दुखापत झालेली होती, डोक्याला दुखापत झालेली होती आणि चक्रांचा त्रास सहन करून त्याच्यातनं सावरून आता तो IPLमध्ये येतो आहे. सुरेश रैना आणि धोनीबद्दल बोलायचं झालं तर मध्ये ते कुठलेही cricket खेळलेले नाहीत, हे विसरायला नको. प्रॅक्टिस तुम्ही किती केली तरीही अपेक्षांच्या ओझ्याखाली IPL सारख्या टुर्नामेंटमध्ये खेळणं ही सोपी गोष्ट नक्कीच नसते. या दोन गोष्टींचा फटका हा चेन्नईला बसतो का त्याच्यातनं सुद्धा हे तीन महान खेळाडू मार्ग काढून दाखवतात, हे खरं बघण्यात मजा येणार आहे. त्यामुळे डावं उजवं करण्यात अर्थ नाही. आत्ता भले दिल्ली संघ सर्वोच्च स्थानावरती आहे, कारण तो टीम अप्रतिमच आहे. मुंबई, चेन्नई आणि नंतर RCB असे हे बरोबर चार संघ, मी क्रमवारीच्या दृष्टीने सांगत नाही, पहिले चार संघ अशा दृष्टीने म्हणतोय. त्यामुळे IPLची परत सुरुवात होतीये. T20 cricket ची मेजवानी आपल्याला बघायला मिळणार आहे. दोन महान टीम, दोन महान कप्तान हे एकमेकांना भिडणार आहेत. त्यामुळे दिवाळी आली रे आली, cricket ची दिवाळी आली असंच मला म्हणावं असं वाटतं. त्यामुळे पुढचे जे 31 सामने एकूण होणार आहेत त्याचा आनंद आपण घेऊयात.
कुठल्या संघाला आपण सपोर्ट करणं नाही सपोर्ट करणं हा ज्याचा त्याचा भाग आहे. भावनिक नुसता नाही, वैचारिक सपोर्ट करा. आणि त्यामुळे एक लक्षात घ्या, आखातामध्ये टुर्नामेंट होत आहेत. अबुधाबी आणि Dubai ला थोडासा तरी फास्ट बॉलरना पहिली Bowling करत असताना मदत होते, परंतु ज्या संघांचा सामना शारजामध्ये होतो तिथं मला बॉलर्सची कीव येते, कारण बाउंड्री लाईन इतक्या छोट्या आहेत की बॉल हे रस्त्यावरती जाऊन पडतात. त्यामुळे या सगळ्याचा विचार केला तर एक धमाल येणारे या टुर्नामेंटला. बाउंड्री सिक्सर ह्यांना उत्तर द्यायला बॉलर्स काय करामत करतात हे आपल्याला बघायला पाहिजे. त्यामुळे माझी नजर असणार आहे, तुम्ही नजर ठेवा. IPLचा आनंद आपण सगळेजण मिळून घेऊयात. फक्त माझा यूट्यूब चॅनल, माझा Facebook अकाउंट सबस्क्राईब करायला विसरू नका. Enjoy IPL.